डॉ.संपदा मुंडे प्रकरणाच्या निषेधार्थ मिरजेच्या सिव्हिलमध्ये डॉक्टरांकडून काम बंद आंदोलन. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात निवासी तसेच इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून दिवंगत डॉ.संपदा मुंडे प्रकरणावरून काम बंद आंदोलन करण्यात आले. तर या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी डॉक्टरांनी डॉ.संपदा मुंडे प्रकरणी राज्य शासनाने स्वतंत्र SIT committee स्थापन करून या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा, सदरच्या प्रकरणाची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, डॉ.संपदा मुंडे यांच्या तक्रारीवर दुर्लक्ष करणाऱ्या निष्काळजी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या आंदोलनादरम्यान मिरज शासकीय रुग्णालयात अत्यावश्यक सेवा या सुरू ठेवण्यात आल्या असून गोरगरीब रुग्णांसाठी लागणाऱ्या अत्यावश्यक सुविधा देखील सुरू असून राज्य सरकारने या प्रकरणी गंभीर दखल घ्यावी, अन्यथा काम बंद आंदोलन सुरूच ठेवण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांनी दिला.
आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे बार्ड संघटना तसेच इंटर्न संघटनेने संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे व प्रशासनाने त्यांना रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी आपण काम करावे असे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. इमर्जन्सी सर्व्हिसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट, सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे. त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत. ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही 24 तास उपलब्ध आहे. त्यामुळे कोणतीही रुग्णाची हेळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्णपणे खातीरजमा केलेली आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील ही आमची जबाबदारी. बार्ड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे.
Sangli Prahar news करिता मुख्य संपादिका नीता पाटील.